मंडळी, बिग बॉस मराठीच्या 6व्या सीझनची सगळीकडेच जोरदार चर्चा सुरू आहे. पण दिव्या शिंदेच्या प्रकरणानं जो थरार निर्माण केलाय तो कदाचित या सीझनचा सर्वात मोठा धमाका ठरू शकतो. दिव्या बिग बॉस मधून बाहेर आली असली तरी देखील तिची जोरदार चर्चा सुरू आहे. सरकार म्हणून वावरणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांचे विचार जपणाऱ्या दिव्या शिंदेनं आता बिग बॉसवर गंभीर आरोप केलेत. त्याचबरोबर दिव्यानं आता प्रेस कॉन्फरन्स घेत बिग बॉसच्या घराबद्दल काही धक्कादायक खुलासे देखील केलेत. घराबाहेर पडताच दिव्यानं जो पवित्रा घेतलाय तो पाहता असं वाटतंय की हा वाद शांत होण्याऐवजी आता अजूनच पेटणार आहे. म्हणूनच दिव्याने नेमकी कोणते खुलासे केलेत, तिला बिग बॉस मधून घराबाहेर का काढलं, तिच्यासोबत बिग बॉसच्या घरात नेमकं काय घडलं आणि आता दिव्या शिंदेनं प्रेस कॉन्फरन्समध्ये काय सांगितलंय हे सगळंच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, टीव्हीवरचा सगळ्यात वादग्रस्त आणि खूप जास्त बघितला जाणारा शो म्हणजे बिग बॉस. या कार्यक्रमाचा चाहता वर्ग सुद्धा फार मोठा आहे. यंदाचा bigg boss Marathi season 6 हा 11 जानेवारीपासून दणक्यात सुरू झालाय. आता हा शो सुरू होऊन जवळपास 4 आठवडे झालेत. या कालावधीत बिग बॉसच्या घरात अनेक नाट्यमय घटना घडल्या. त्यातलीच एक घटना म्हणजे स्पर्धक दिव्या शिंदेची घरातली एक्झिट. पण मग दिव्याला असं अचानक घराबाहेर का काढलं गेलं? याचं कारण म्हणजे बिग बॉसच्या घरात पार पडलेल्या एका टास्क दरम्यान सदस्यांना एकमेकांवर काही आरोप करायचे होते. यावेळी तन्वी कोलते आणि दिव्या शिंदे यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली आणि वादाचं रूपांतर रागात झाल्यामुळं दिव्याची जीभ घसरली. ती म्हणाली की मी बाहेर सरकार म्हणून वावरते आणि हातात तलवार ठेवते. आता जरी ती तलवार मी बाहेर ठेवून आले असले तरी असं नाही की मी इथून बाहेर गेल्यावर ते विसरेन. मी बाहेर जाऊनही ती तलवार चालवेल. आता ती कोणावर चालवायची हे तुम्ही माझ्याशी कसं वागताय यावर ठरतं. दिव्याच्या या विधानावर सगळे तिला तू आम्हाला धमकी देऊ शकत नाहीस अशी आरडाओरड करतात. दिव्याच्या या गंभीर विधानावर बिग बॉसही आक्षेप घेतात. दिव्यानं वापरलेली भाषा आणि दिलेली धमकी ही बिग बॉसच्या नियमावलीचं उल्लंघन करणारी होती. बिग बॉसनं तिला कन्फेशन रूम मध्ये बोलावून आपली चूक सुधारण्याची आणि माफी मागण्याची संधी दिली होती. मात्र दिव्या आपल्या भूमिकेवर ठाम राहिली, ज्यामुळे दिव्याला बिग बॉसच्या घरातून बाहेर काढलं गेलं. पण विषय संपला असं म्हणत समोरच्याला गप्प करणारी दिव्या बाहेर आल्यावर देखील गप्प बसली नाही. दिव्या शिंदेचा चाहता वर्ग फार मोठा आहे. बिग बॉसच्या घरात असताना वोटिंग ट्रेंडनुसार ती कायम आघाडीवर असायची. शिवाय ती या सीझनची टॉप 5 पैकी एक असेल असं अनेकांना वाटत होतं. पण दिव्या घराबाहेर पडल्यानं तिच्या चाहत्यांना धक्का बसला आणि सोशल मीडियावरती बिग बॉस विरोधात पोस्ट व्हायरल होऊ लागल्या.
दिव्याच्या चाहत्यांनी हा मुद्दा उचलून धरला. या दरम्यानच दिव्यानं बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर पहिल्यांदा व्हिडिओ शेअर केला. व्हिडिओमध्ये दिव्या म्हणाली की संपूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून आणि परदेशातून मला जे आशीर्वाद मिळाले आहेत आणि माझ्यावर जे प्रेम दाखवलंय त्याची मी ऋणी राहील. मी लवकरच आता तुमच्या समोर येणार आहे. आता विषय संपलेला नाहीये, तर खरा विषय आता सुरू झालाय. आणि तिचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल देखील झालाय. अनेकांनी व्हिडिओवर कमेंट्स करत दिव्याला सपोर्ट केलाय. तिच्या फॅन्सने कमेंटमध्ये लिहिलंय की तू घराबाहेर पडल्यापासून आम्ही बिग बॉस बघणं बंद केलंय. तर अनेकांनी अब होगा कमबॅक, तू वाघीण होतीस, आहेस आणि कायम राहणार अशा कमेंट केल्यात. तसंच दिव्यानं व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये सुद्धा लिहिलंय की विषय संपला, आता तर खरा विषय सुरू झालाय. त्यामुळे नेटकऱ्यांमध्ये दिव्याच्या व्हिडिओची चांगलीच चर्चा रंगली आहे. दिव्या कोणते खुलासे करणार, तिच्या एक्झिट बद्दल काय बोलणार याची सगळेच वाट बघत होते. आणि आता दिव्यानी 11 फेब्रुवारीला मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेत बिग बॉसच्या घराबद्दल अनेक खुलासे केले आहेत. बिग बॉसमध्ये तिचं सिलेक्शन कसं केलं याबाबत बोलताना ती म्हणाली की त्यांची टीम माझ्याकडे आली होती, 3 मीटिंग झाल्या, मी काही अटी ठेवल्या, त्यांनी त्या मान्य सुद्धा केल्या. मी माझ्या आजारपणाबद्दलही त्यांना सांगितलेलं, मला आराम करायला वेळ मिळाला नव्हता. मी त्यांना सांगितलं होतं की मी फिजिकली फिट नाहीये. त्यावर त्यांनी मला सांगितलं नाही नाही ताई, आम्ही काळजी घेऊ, पण माझी काही काळजी घेतली नाही. जेव्हा मी मरणाच्या दारात होते तेव्हा 2 दिवसांनी मला इंजेक्शन दिलं, माझा ऑक्सिजन कमी होत होता, मी रडत होते, पण त्यांनी माझी काळजी घेतली नाही असं दिव्याने सांगितलं. पुढे तिनं केलेल्या विधानाबद्दल बोलताना ती म्हणाली की मी त्यांना 1000 वेळा सांगितलं, तुम्हाला माझ्या गोष्टी कळणार नाहीत, पण तुम्ही जर मला चीड आणताय, मला पोक करताय आणि तुम्हाला जर ऐकायचंच असेल तर बाहेरच्या जगात मी सरकार म्हणून फिरते आणि हातात तलवार घेऊन फिरते. याचा अर्थ असा की मी जुन्नरची आहे, आमच्याकडं हातात बांगड्यांऐवजी तलवार दिली जाते. शृंगारच्या आधी स्वाभिमानानं जगणं शिकवलं जातं. स्वाभिमान हा आमच्यासाठी श्वासापेक्षा महत्वाचा आहे, कारण माझा जन्म शिवनेरीवर झालाय. आम्हाला खरी तलवार घेऊन फिरण्याची गरज नाही, कारण आम्ही संविधान असलेल्या देशात राहतो. तुम्ही जर वैचारिक आहात तर ती तलवार वैचारिक फिरवली जाईल, तुम्ही जर शाब्दिक असाल तर ती तलवार शाब्दिक फिरवली जाईल, शिवाय तुम्ही जर स्वाभिमानी असाल तर ती तलवार स्वाभिमानासाठी फिरवली जाईल. हा त्याचा शब्दांचा अर्थ होता, पण तो अर्थ समजून घेतला नाही आणि अर्ध सत्य महाराष्ट्राला सांगितलं जात आहे. मग तुम्ही ती पूर्ण क्लिप दाखवा असं दिव्या म्हणाली. बिग बॉसनं टास्क दरम्यान दिव्या आणि इतर स्पर्धकांमध्ये झालेल्या शाब्दिक बाचाबाचीचं सर्व फुटेज दाखवलेलं नाहीये असा आरोप तिनं केलाय. तसंच स्पष्टीकरण देताना तिनं सांगितलं की मी स्वतः हा शो सोडलाय. ज्या वेळेस मी कन्फेशन रूम मध्ये होते त्यावेळी मी म्हणाले होते की मला शो सोडायचा आहे, मी हा शो पुढं करू शकत नाही, माझ्या मान सन्मानावर गोष्टी यायला लागल्यात, हे कायम मला पोक करतायत, त्यामुळं मी बाहेर जाण्यासाठी इच्छुक आहे आणि मला कळून गेलंय की या गोष्टी आपल्यासाठी नाहीयेत, तेव्हा मी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, पण हे बोलणं बिग बॉसनं दाखवलंच नाही, असंही ती म्हणाली. आणि आता झालेल्या मानहानीबद्दल दिव्यानं सांगितलं की मी त्यांना वेळ दिला आहे, एकतर तुम्ही ते सगळे फुटेज बाहेर काढा, हे माझ्या इज्जतीवर आलंय, ते तुमच्या लेवलवर सहमतीनं होत असेल तर ठीक, नाहीतर पुढं काय कारवाई करायची हे मी बघून घेईल, असं थेट आव्हान बिग बॉसला दिलंय. दिव्यानं बिग बॉसमध्ये न दाखवलेले फुटेज समोर आणण्याची मागणी केली आहे. याशिवाय पत्रकार परिषदेत सुरू असताना ती भावूक देखील झाली होती, तिला अश्रू अनावर झाल्याचंही दिसतंय. आता या पत्रकार परिषदेनंतर दिव्याची पुढची वाटचाल कशी असणार याकडं सर्वांचं लक्ष लागलंय. मंडळी, दिव्या शिंदे सिंहगड कॉलेजमधली विद्यार्थी आंदोलनामुळे चर्चेत आली होती. कॉलेज प्रशासनानं मेरिटमध्ये नाव असूनही आणि सर्व कागदपत्र बरोबर असूनही प्रवेश नाकारल्यानं दिव्यानं आंदोलन केलं होतं. दिव्याच्या या आंदोलनाची प्रसार माध्यमांनीही दखल घेतली होती. तिच्या विद्यार्थी आंदोलनाला यशही आलं होतं. बिग बॉस मराठीमध्येही दिव्याने याचा उल्लेख केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांची दिव्या एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. अनेक चळवळींमध्येही दिव्याचा सहभाग असतो. खास करून विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी दिव्या आंदोलनातून आवाज उठवते. भाषणातून ती तिचे विचार मांडते. तिचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. इंस्टाग्रामवर तिचे 1 मिलियन फॉलोअर्स आहेत. सरकार सेना संघटना नावाची संघटना दिव्या चालवते. या संघटनेची ती अध्यक्ष आहे. रील्समधूनही दिव्या अनेकदा तिचे विचार मांडते. शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारांनुसार चालत असल्याचं दिव्याचं म्हणणं आहे. बिग बॉस मध्ये गेल्यानंतरही अनेक वेळा दिव्याने तिचं मत मांडलं. जिथं बोलायला हवं होतं तिथं ती बोलली. टास्क सुद्धा चांगलं खेळत होती. तिला सपोर्ट करणारे तिचे फॅन्स सुद्धा भरपूर आहेत. त्यामुळं दिव्या नक्कीच आपल्याला पुढे या शो मध्ये चांगली खेळताना दिसली असती असं तिच्या फॅन्सचं म्हणणं आहे. पण बिग बॉसनं घरातून बाहेर काढल्यामुळं तिचे फॅन्स मात्र नाराज झालेत आणि दिव्यानं सुद्धा बिग बॉस बद्दल जे खुलासे केलेत ते खरं तर धक्कादायक आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मध्ये दिव्यासोबत जे काही झालं ते बरोबर होतं का? आणि आता दिव्यानं जे बिग बॉस वरती आरोप केलेत ते योग्य आहेत का? यंदाच्या बिग बॉस बद्दल तुमची मतं काय आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.